आजकाल एखाद्या गोष्टीचा अथवा व्यक्तीचा सर्रास होतोय मनस्ताप, कारण बांधला जातोय हो त्यांच्याबद्दल चुकीचा अंदाज. होतायत अशी मंडळी मग नजरअंदाज, होतायत अशी मंडळी मग नजरअंदाज. कामावर आणि आता घराघरातही वाढतोय हा पक्षपाती प्रकार आणि होते घुसमट मग बांधून असे चुकीचे अंदाज. सर्जनशील लोकांबद्दल राहिलीच नाहीये कुणाला शील. अरे वाटतोय अशा माणसांचा bad feel. Why do you want to kill? How and when they will get heal? Don't know. हो असतात असे हिरे मोठे घरंदाज. नका बनू उगाच तुम्ही तिरंदाज, नका बनू खोटे गोलंदाज. हाणतील मग एक दिवस चांगला सिक्सर हे उत्कृष्ट फलंदाज, हे उत्कृष्ट फलंदाज. असे प्रतिभावंत असतात मोठे विचारवंत, नक्की होतात ते यशवंत कीर्तिवंत, कारण हेच खरे असतात हो हाडाचे कलावंत. हाडाचे कलावंत जपतात जपतात ते लोकवंत नाट्यवंत. अहो आहेत असे समाजात काही निवडक बुद्धिवंत, निष्ठावंत आणि गुणवंत, शोभिवंत लोक. म्हणून आहे हो ही मराठी साहित्य जिवंत, म्हणून आहे हो मराठी साहित्य हे जिवंत.